नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण घाटन घाटशेंद्रा येथील युवा प्रगतशील शेतकरी अ, सय्यद साजेद यांच्या क्षेत्रावरती आलेलो आहे. यांनी इथं सम्राटचे तीन राऊंड केले होते आणि आपण माझ्यासोबत बघू शकता प्लॉट अतिशय सुंदर डेव्हलप झालेला आहे. कमी क्षेत्र आहे पण प्लॉट कधी बघितलं तुम्ही, जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जी कांडी आहे एकदम कांडी लांब आणि जाड बनलेली आहे. आपण प्रत्येक वेळेस सांगतो की जीएची जी कांडी असते ती बारीक असते. हाच नाही, आता इकडचाही कंदा आहे. आपण बघू शकता कांडीची साईज आणि जाडी. भरपूरशा शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे की आता आपण सम्राट सोडू शकतो का. मागच्या वर्षी आम्ही दिवाळी झाल्यानंतर सम्राट दिलं होतं. आणखी सम्राट देण्याचे तुम्हाला चालतं, कारण की आपण आज पाला बघताय, जोपर्यंत पाला वरून फक्त शेंडे वाळलेले, खाली जर कधी पाला पाहिला तर एक गडद हिरवा पाला इथं आहे. आणि सम्राट आताही दिलं तर फोटोसिंथेसिस होतं, कारण की पाला जो असतो प्रकाश संश्लेषण क्रिया सूर्यापासून बनवतो आणि सम्राट त्याची जी कांडी आहे जाड बनवतो. भरपूरशे शेतकरी म्हणतात मग आम्हाला खत द्यायची गरज आहे का. आता आपण जर कधी बघितलं तर ही जी कांडी एकदम जबरदस्त वाढलेली आहे, जाड बी झालेली आहे. आणखी आपल्याला कधी जाड करायचं असेल तर आपण इथं पोटॅश फिफ्टीचे दोन राऊंड केलेले आहे. कधी केले तर त्याचे रिझल्टही अतिशय सुंदर येतील, कारण की ही जी कांडी लांबलेली आहे ती जाड होईल आणि तीन वेळेस सम्राट दिलेलं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना शंका असते की आता आपण सम्राट देऊ शकतो का. तुम्ही खतमध्ये आता सम्राटही दिलं आणि तुमची कांडी जर कधी बघितली दहा दिवसानंतर तर तुम्हाला कांडीमध्ये फरक पडेल. ही जी कांडी लांबलेली असते याला नंतर तुम्ही फुगू शकता. डिसेंबरपर्यंत भरपूर शेतकऱ्यांचा पाला बसत नाही, त्याचमुळे आपण पोटॅश फिफ्टी देण्याचा प्रयत्न करतोय. पोटॅश फिफ्टीचं कारण हेच आहे की सल्फेट आणि क्लोराईड फ्री जर असल्यामुळे पाला बसत नाही. तर आपण बोलू विचारू की तुम्ही किती राऊंड केले होते अं, सम्राटचे आणि तुम्हाला रिझल्ट कसे आले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आता शेतकऱ्यांसोबत डायरेक्ट चर्चा करू. तुमचं नाव आणि नंबर आणि कुठं राहता ते सांगा भाऊ.
माझं नाव सय्यद साजिद सय्यद नियाज अली, मुकाम पोस्ट घाटशेंद्रा, तालुका कन्नड, एम एच ट्वेंटी. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर बावन्न छत्तीस झिरो सात.
सम्राटचे किती राऊंड घेतले होते आणि सम्राटचे तुम्हाला काय रिझल्ट आले भाऊ?
ती सम्राटचे मी तीन राऊंड घेतले घेतले सर.
आणि
पहिला राऊंड घेतला, दहा दिवसानंतर मला त्याचा लगट फरक दिसला.
हा
तर मी दसरा दिवस दहाव्या दिवशी पुन्हा सोडला त्याला, तर पंधरा दिवसामध्ये पुन्हा चांगला दिसला मला त्याचा फरक.
किती तारखेची लागवड आहे तुमची?
आपली एक जूनची लागवड आहे सर.
आता एक जूनची लागवड आहे. तुम्ही जर कधी कंद बघितला तर पर पूर्णतः परिपक्व कंद बनलेला आहे. दोन्ही कंद आहे, खाली दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि जवळीने बघितलं तुम्ही कंदाची जाडी, साईज आणि हे बनलेलं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना समस्या असते की आपण जर का दुसरं बी खत दिलं तर काडी वाढेल का. सम्राट दिल्यानंतर तुमची कांडी जबरदस्त लांबल्या जाते. नंतरला पोटॅश फिफ्टी दिलं तर तुमचा कंद फुगणार आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये सम्राटमुळे काय काय फरक जाणवले आणि याची काय तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
सर त्यांना कांडी लांबली पण जाडविले झाली, सम्राट बारीक नाही राहिली.
बारीक राहिले नाही कांडी, कांडी जास्त लांबलेला
मेन म्हणलं तर हा इथून तर इथे पुरं जाडच येते, अशी बारीक नाही ना. जाड पावर तुम्ही किती जाड झाले.
हा जाड कांडी आहे, नाही होत जाड कांडी नाही.
आपण खत सोडल्यावर बी एवढी जाड नाही होत ना. हा आपण याच्या पहिले समजा खताचे डोस दिले दुसऱ्या अद्रकीला तर एवढा जाडपणा आम्ही खुद चक्क झालो असा अद्रकीला सम्राट सोडल्यामुळे.
हा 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 सम्राट तीन राऊंड तुम्ही दहा दिवसाच्या अंतरांना केले होते.
हा हा अजून थोडा येतं ते सोडून देऊन पुन्हा झिरो झिरो फिफ्टी सोडणे त्याला आता.
झिरो पन्नास फिफ्टी पोटॅश फिफ्टी दिल्यानंतर.
हा हा
हा, आणि याच्यानंतर तुम्हाला असं वाटलं का काही साईड इफेक्ट झाले का पोटे या सम्राटमुळे?
नाही, काही नाही, काही नाही नाही नाही.
काही असं भरपूर शेतकऱ्यांना समस्या असते आणि बेण्यालाही काही अडचणी शेतकरी मित्रांनो तुम्ही बॅन
आणि रिझल्ट एकदम फास्ट दिसला मला त्याचा.
हा, ताबडतोब दहाव्या दिवशीच हा, हा.
हा, काहून काय आमचे भाऊ बी आहे, चुलत भाऊ, यांना बी मी पुढे होऊन दाखवलो का हे सोडल्यामुळे पहा भाऊ कसा रिझल्ट आला याचा.
पोटॅश हे सम्राट दिल्यामुळे.
हा, नाही प्रोडक्ट लय भारी आहे.
आणि तुम्हाला आणखी बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल की ज्यांना वापरलं पाहिजे का, काय झालं पाहिजे?
नाही वापरलं पाहिजे शंभर टक्के, याच्यात काही आहे नाही. काळे साहेबाचं कसं आहे ते गण बोलते पण लोकांच्या डोक्यात येत नाही खरं म्हणलं तर.
तसं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही रिझल्ट बघा.
हा
आम्ही भरपूर वेळेस सांगतो, तुम्ही एकच राऊंड करा, दहा दिवसानंतर कंद उपटून बघा, तुम्हाला जर कधी रिझल्ट आले तरच वापरा.
हा ना, हा नाही बरोबर आहे.
इथं भाऊ आहे आपले घाटशेंद्राचे, त्यांनाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊ तुमचा नंबर एकदा पुन्हा सांगा, तुम्ही त्यांना कॉल करू शकता.
नव्याण्णव सत्तर बावन्न छत्तीस झिरो सात.
तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांनाही चर्चा करू शकता, किती राऊंड झाले होते, काय सोडलं होतं आणि प्लॉट कसा बनलेला आहे. आता तुम्ही जर कधी जवळून बघितलं शेतकरी मित्रांनो, हा कंद आता एकच आहे, तुम्हाला दाखवतो मी. कंदाचं वजन साधारणतः दोन किलोपर्यंत येईल आणि जाडी बघू शकता, अक्षरशः इथं जमिनीत जागा शिल्लक नाही राहिली. आपण बघू शकता जवळून जागा कुठं शिल्लक नाही राहिली, जिथं बघाल तिथं माल बनलेला आहे तुमचा.
आणि सर पुन्हा दिवस तेवढे जास्त नाही ना.
एक जूनची लागवड झाल्यामुळे जास्त जून जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर आणि आता नोव्हेंबर चालू आहे.
हा, दिवस जास्त नाही. हा
साधारणतः एकशे साठ ते सत्तरच दिवस कंप्लीट झालेले, एकशे ऐंशी दिवसात माल सहा महिन्यात परिपक्व होतो, आणखी दोन महिने याचा पाला बसत नाही.
हा, दिवस जास्त नाही. नाही.
आताही तुम्ही जर कधी बघितलं याचं वजन तर साधारणतः एकराचं जर कधी उत्पन्न पकडलं आपण तर दोनशे प्लस इथं उत्पन्न येऊ शकतं एकराच्या हिशोबानं जर कधी बघितलं तर, कारण की जागा कुठंच खाली नाहीये, जे जेवढा माल बनलेला आहे साईज एकदम सारखी आहे आणि शेतकऱ्याकडनं आता खाली माती नाहीये, वरून माती जर कधी माल लाग असे माती लागली असती या साईजला तर ही कांडी पूर्ण लांबली असते.
हो, शंभर टक्के.
आता हे जे गोल झालेले आहे ना, आपण मला बघू शकतो, हे जे गोल राऊंड झालेले आहे त्याला जर कधी माती असते तर हे ज्या कांड्या ह्या आणखी वाढल्या असतात, पण शेतकऱ्यांना आता मातीही लावू शकत नाही, ट्रॅक्टर चालू शकत माती शिल्लक नाही, त्यामुळे प्रॉब्लेम आहे.
हो, वावरात बी माती नाही, आता मातीपेक्षा अद्रक जास्त निघणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही सम्राट द्याल तर पहिला राऊंड झाल्यानंतर नक्की माती जर का तुमच्या याला कमी असेल तुम्हाला माती देणं गरजेचे आहे, कारण की याची जी कांडी आहे ती भरपूर मोठ्या प्रमाणात लांबते आणि त्यामुळे हे होतं.
<laughs>
तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला चॅनलला शेअर आणि लाईक करा, जेणेकरून आणखी शेतकरी मित्रांनो आम्ही पोहोचू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.